नमस्कार मंडळी, कशा आहात? माझ्या पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आज आहे क्रिसमस, तर सगळ्यात आधी मी क्रिसमसच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि वातावरण पण एकदम शांत झालेलं आहे. ही बघा कशी झोपले,
हो, नको घेऊ नका.
काम नाही काय नाही हिला, सुट्टी असली की काम नसते काय.
होय, काम नाही. होय.
मम्मी कुठे गेली?
होय.
तर आम्ही टेरेसवर ऑर्गेनिक भाज्या लावल्या होत्या. त्या भाज्या खूप दिवस झालं लावलेल्या होत्या आणि त्याच्याकडे लक्ष पण द्यायला कोण नव्हतं, त्यामुळं ते आता स्वच्छता करायसाठी मम्मी गेले. तुम्हाला वर घेऊन दाखवतो आणि तुम्हाला टेरेसवर दाखवतो काय चालू आहे. हे हा वर जायचा जिना आहे. इथं भाडोत्री राहतात कोळं. वर काय करल्यात बघूया. हे बघा पृथ्वी आमचे झाडं लावा लागलाय. काय करलायस पृथ्वी? लागलं पायाला,
पडते कर नको म्हणते करते.
सोड.
मी स्वतःला
ही कांद्याची पात आहे, इकडे पण कांद्याची पात आहे. इथं हा लसणाचं झाड आहे, लसूण.
लसूण आहे. ते डबू आहे.
आणि ही डबू मिरची छोटीशी लागली,
लाल तांबडी मिरची.
ये
ही इथं डबू लागल्या.
ती इथे एक लागलाय डबू. काय करायस पृथ्वी?
लावाले
डबू मिरची.
झाडं लावा लागलाय पृथ्वी. त्यात काय लावणार आहेस आता?
लावायची एक काहीतरी भाजी.
ही कुठली भाजी आहे?
कुठे?
तांदळाची?
ही माठ, लाल माठ.
माटाची भाजी.
लावाले.
झाडं लावायला लागलायस व्हय? हा व्ह्यू बघा टेरेस.
हे काढले मी.
हे समोर आहे ते माने हॉस्पिटल आहे मोठं.
हे काढले वाघ्याचं बघ. तुला गाडी कुठले ते.
येणार आहेस पृथ्वी खाली? येणार आहेस? बरं बस. तर छोटे छोटे डब्बू बघितला किती मस्त होते. जाऊया खाली. ती महाराणी बसल्या तशीच, जरा जाऊन कावतो. जा की जरा काम करत जा बाहेर, वर जा. अहो नुसतं उठसूट खायचंच. काय खायला आलेस?
ते घेऊ नका, घेऊ नका ते.
खाऊन कशी झाले बघा सांड. हा बघा, आहे काय हे आत्ताच्या पोरींना घंटा काम करून माहिती आहे काय?
होय, सगळं तुम्हीच करताय काम.
मग पिक्चरला जायचं?
जावा की तुम्हीच.
पुष्पा थ्रीला.
मित्रांसोबत जावा की. पुष्पा थ्री कुठं आला का तुम्ही नवीन काढलाय?
आता बसण्यापेक्षा चल की जाऊन या.
होय.
जरा जा, काम बिम कर, जा वर जा.
होय. काम करून आलं, घरातलं करून बसले आताच.
जा की वर जा. काय काम केलीस दाखव मला.
वर काय जाऊन करू?
चल दाखव मला काय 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 काम केलीस दाखव लवकर. काय काय काम केलंस तू दाखव. चल उठ उठ. चार भांडी घासल्यावर काम झालं होय ते.
होय.
चल लवकर उठ, दाखव.
मला लावा एक बाई भांडी घासायला धुणं धुवायला.
बायको आणतो की नवीन, चल.
हा, नवीन कशाला?
चल दाखव.
हाय ती तुम्हाला सांभाळायची होईना आणि दुसरी नवीन आणता होय.
चल दाखव मला, चल काय काय काम केलेस दाखव सकाळपासून.
आता घरात काय पसारा दिसायलाय तुम्हाला?
हे काय एवढीशीच भांडी, हे आमचं पृथ्वी पण धुवू शकतो एवढीशीच.
हा. होय होय, मग पृथ्वीलाच धुयाला लावा.
आणि काय केलीस? आणि काय केलीस?
काय नाही केलं, बसलोय दिवसभर.
नुसतं बसून खाऊन. तिथं आमच्या आई उन्हात तळून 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 भाज्या बिज्या लावा लागल्या.
होय. तळून तळून.
होय मग
तेल आहे तळायला.
नुसता तू आई तर खायला नुसतं जमते तुला.
होय.
मोबाईल बघायचं, काम करायचं, नुसता फिरायचं बोंबलत, इकडे जायचं तिकडे जायचं, वाढदिवस केलं नाही, हे केलं नाही, काल अॅनिव्हर्सरी झाली.
हा. होय, कुठं गेला ती पण.
पळून चालल्या बघा कशी. बघा बघा बघा, पळून चालल्या, पळून चालल्या बघा.
ग बसावं. ग बसा.
लावून घेतली.
ग बसावं सरका.
काम करायचं म्हणले की असं जीवावर येते लगेच, लगेच जीवावर येते काम करायचं म्हणले की. हा झालं. आला बघा आमचं पृथ्वी काम करून आला काम.
पप्पाने आमच्या नवीन चप्पल आणली.
ओ बाबू, का काम करून आली तू?
दीदीने घेऊन आलो.
इकडे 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 जरा.
का? हॅलो.
इकडे हॅलो फ्रेंड, इकडे इकडे लवकर ये.
थांब जरा.
चप्पल घाल, ये
चलो चले.
ये ये लवकर ये. ही पृथ्वीचे मित्र आहेत बघा.
ये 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 म्हणा.
ये इकडं.
तू पण ये म्हणा.
इकडे. तू काय काम करून आलास सांग मग मला.
ये. मी काम केलं.
काय काम करून आलास?
वर.
काय केलास सांग जरा.
काम.
हा, आणि मग मला सांग जरा काम कर.